भारताच्या सागरी हितांचं रक्षण करण्यासाठी वयं रक्षामः म्हणजेच आम्ही संरक्षण करतो या आपल्या ब्रीदवाक्याशी सुसंगत तटरक्षक दल महत्त्वपूर्ण भूमिका बजावत आहे हे लोकांना सांगतानाच त्यांचंही आरोग्य या किनारपट्टीसारखंच सुदृढ असावं हे पटवून देण्यासाठी भारतीय तटरक्षक दलाच्या पश्चिम क्षेत्रीय मुख्यालयाद्वारे तटरक्षक दलाच्या एकोणपन्नासाव्या स्थापना दिनानिमित्त दमण ते केरळमधील विझिंजाम पर्यंत अशा एकूण एक हजार आठशे साठ किलोमीटर लांबीच्या सायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलं. सुदृढ निगराणी सुरक्षित तट या संकल्पनेनं प्रेरित तटरक्षक दलातील वीस सायकलस्वारांनी यात सहभाग घेतला. या किनारपट्टीमध्ये कोकण किनारपट्टी सर्वात महत्त्वाची किनारपट्टी आहे. त्यामुळे दमणपासून निघालेल्या सायकलपटूंचं रत्नागिरी किनारपट्टीवर आगमन झालं तेव्हा त्यांचं येथील तटरक्षक दलाच्या जवानांनी जल्लोषात स्वागत केलं. येथील किनारपट्टीवरील मच्छीमारांशी या सायकलपटूंनी संवाद साधला. त्यांच्यासाठी आयोजित सांस्कृतिक कार्यक्रमात सहभाग घेतला. एका दिवसाची विश्रांती घेतल्यानंतर आता हे वीस सायकलपटू रविवारी सकाळी रत्नागिरीच्या भारतीय तटरक्षक दलाच्या कार्यालयातून पुढच्या प्रवासाला निघाले. सकाळी सात वाजता डीआयजी गिरीशचंद्र यांनी फ्लॅग ऑफ करून सायकलपटूंना मार्गस्थ केलं. यावेळी D I G T N Upadhyay, lieutenant colonel Joy Shankar Mitra यांची प्रमुख उपस्थिती होती. ही रॅली रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बाणकोट, दापोली, जयगड येथून आता विजयदुर्ग, देवगड आणि मालवण या किनारी भागातून मार्गक्रमण करत रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अंदाजे साडेतीनशे किलोमीटर अंतर पार करत तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत केरळमधील विझिंजाम येथे पोहोचतानाच देशाच्या पश्चिम किनारपट्टीवरील समुदायांशी संपर्क साधत जनजागृतीचं काम करणार आहे. प्रहार डिजिटलसाठी दुर्गेश पिलणकरसह अनघा निकम मगदूम, रत्नागिरी.